ते बोलावं की नाही महाराज म्हटले तसलं काही वादात्मक बोलू नका, पण जे काही खरं आहे ते मी तर सांगणार आहे. आता एक महाराज स्वतःला ते म्हणून घेत आहेत, आम्ही तर त्याला महाराज म्हणून कधी पाहिलं नाही. मी या वारकरी संप्रदायामध्ये दादा 15 वर्षापासून कार्यरत आहे. वयाच्या 15व्या वर्षापासून याच्यामध्ये मी आहे. अनेक महाराज मंडळी पाहिले, पण जो असं चुकीचं विधान करतोय तो महाराज मी कुठंच पाहिला नाही. आणि तो महाराजच नाही, दादा म्हणले तसं तो हाकता हाकताच कुठंतरी महाराज झालेला दिसतो. मला सांगा, एखादा चांगला माणूस काम करत असेल ना दादांनो, तो व्यक्ती दादा सहज बोलून गेले आणि काय दादांनी काय कोण्या संतांचं नावही घेतलेलं नाहीये आणि मीडियावाल्याने त्याला खूप उचलून धरलं बरं, खूप उचलून धरलं. आणि ते मला असं वाटतंय आता दादा, माझं काम नाही ते दादाचं काम आहे, ते दादा बोलतीलच. पण त्याचं नाव काय, बारसकर. हा, तर दादाने सांगितलं बारसकर स्वतःला महाराज म्हणून घेतो. 15 वर्ष झालं गिरीबाबा मी कीर्तन करतो. जरांगे पाटलाचे बंधू म्हणून कीर्तन माझं युट्यूबला 2-3 लाख लोकांनी पाहिलं. कधी पाहिलं? जरांगे पाटलाचे बंधू गोपीनाथ महाराज जरांगे पाटील चे अजय बारसकर याचं कीर्तन कुठे युट्यूबला नाही, कुठल्या फेसबुकलाही नाही, त्याला 4 सुद्धा व्ह्यूज आहेत का नाही कुठल्या ह्याला मला माहीत सुद्धा नाही, तेवढं नाहीतच. पण या 2 दिवसात सगळं सोशल मीडिया त्याच्या पाठीमागे आहे. हे बघा, एकदा माणसाला चांगलं कार्य करून मोठं होता येतं आणि हे चुकीचे असे विधानं बोलून मोठं बनण्याचा प्रयत्न करतात. पण हे मोठं बनणं हे दीर्घकाळ टिकणारं नाही. हे दीर्घकाळ टिकणार, हा मोठेपणा दीर्घकाळ नाही. दगडावर कोरलेली रेत पुसवणं एवढं सोपं नाही बरं. आता दादांच्या विरोधात बोलण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध करणारे जवळचेच होता. हा जवळचा आहे की नाही मला हे बी माहीत नाही. का माहीत नाही त्याचं कारण तो दिसलाच नाही कधी. महाराजांना विचारलं, तो दिसलाच नाही कधी.
आणि म्हणतो मला जरांगे पाटलांबद्दल सगळं माहीत आहे. आमच्या ताईबद्दल सुद्धा तो चुकीचं विधान बोलला. म्हणलं की ते जरांगेंची मुलगी म्हणाली काय की मग आमचे पप्पा देवाला झुकवतात. देव इथं आलायच ना महाराज. आणि ती मुलगी आहे आणि आपल्या बापाप्रती वडिलाप्रती तिचा तो भाव आहे. लहान लेकराचं कशाला हे मनावर घेतलं पाहिजे महाराज? काहीतरी चुकीचे विधान बनवून पुढे जाण्याचा प्रयत्न आहे, पण त्याला यश मिळणार नाही. त्याच्या काकडाही पाठ आहे की नाही, त्याचा हरिपाठही पाठ आहे की नाही, तो धोत्रावर नसतो, पॅन्टवर. महाराज म्हणला की तो धोत्रावर असला पाहिजे. कशाचं महाराज आणि कशाचं काय महाराज? पण हे फार चुकीचं आहे. त्याला मराठी बांधव कधी माफ करणार नाही. आणि या पैशासाठी याच्यासाठी असे गलिच्छ काम चुकून कुणी करू नये दादा. समाज त्यांना कधी माफ करणार नाही आणि त्यांना कधी मोठंही होऊ देणार नाही, कधीच मोठं होऊ देणार नाही. म्हणून या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. मोठं तोच माणूस होतो, प्रतिष्ठा त्यालाच म्हणता येते. कुणाला? ज्याच्या ठिकाणी धर्माविषयी निष्ठा आहे, समाजाप्रती निष्ठा आहे, त्यालाच प्रतिष्ठा मिळते. निष्ठा या शब्दाचा अर्थ काय आहे? जी प्रतिष्ठा माणसाची वाढवते तिला निष्ठा म्हणतात. निष्ठा ही माणसाची प्रतिष्ठा वाढवत असते आणि ती आज दादांच्या ठाई ती निष्ठा आहे. म्हणून दादांचं नाव आंतरवाली सराटीत नाही, अंबड तालुक्यात नाही, जालना जिल्ह्यात नाही, बीड जिल्ह्यात नाही, देशभरात मनोज दादांचं नाव गाजत आहे. ही निष्ठेने काम करणं आहे. तुकोबाराय सांगतात बाबांनो, कुठलंही काम करत असताना, भगवंताची भक्ती करत असताना, देशाची भक्ती करत असताना, समाजाची सेवा करत असताना भक्त म्हणायचं कोणाला बाबांनो? त्याच्या ठाई त्याच्या प्रती भगवंताविषयी अंतकरणामध्ये निष्ठा आहे. देशाविषयी ज्याच्या अंतकरणामध्ये काय निष्ठा आहे महाराज. आपण एखाद्या व्यक्तीकडे फार प्रेमाने पाहावं, आदराने पाहावं. काय हो, काय सुंदर गंध लावलाय तुम्ही, काय हो, काय सुंदर गळ्यामध्ये तुमच्या माळ आहे, काय सज्जन तुम्ही दिसता. त्याच्या बायकोला म्हणावं, बाई तुम्ही भाग्यवान आहेत. म्हटले का? बघा तुमचे मालक काय सुंदर दिसतात, काय सज्जन दिसतात. ती माऊली सांगते, बाबा त्यांच्या दिसण्यावर जाऊ नका. ते कीर्तनाला जरी गेले तरी एखाद्याची नवीन चप्पल कुठे ठेवलेली पाहतात आणि घरी घेऊन येतात. त्यांच्या दिसण्यावर काय जातं? आज समाजामध्ये काही लोक पाहिले तर एवढे प्रामाणिक पाहायला भेटतात महाराज. या मंदिराच्या बाहेर सूचना लिहून ठेवाव्या लागतात. काय घनश्याम महाराज, पादत्राणे बाहेर काढा.
ती बाई म्हणते, बाबा त्यांच्या दिसण्यावर जाऊ नका, त्यांची जर कारकिर्दी सांगायला गेले ते दिसायला तसे दिसतात पण असायला तसे नाही. म्हणले का? त्यांची कारकिर्दी फार मोठी आहे. म्हणले काय? ते दुसऱ्याच्या संडास बाथरूम समोर उभे राहिले, फोटो काढले आणि लोकांचे 12-12 हजार रुपये त्यांनी उचलून आणले. असा समाज, अशी निष्ठा, निष्ठा असावी लागते दादांनो. आमच्या मनोज दादांच्या अंतकरणामध्ये काय निष्ठा आहे, काय आपुलकी आहे, काय भाव आहे समाजाप्रती. रायबाच्या लग्नाची पत्रिका देण्यासाठी तानाजी मालुसरे छत्रपती शिवाजी महाराजांकडे गेले होते. म्हणले, राजा माझ्या एकुलत्या एक पोराचं लग्न आहे, माझ्या रायबाचं लग्न आहे, ही घ्या पत्रिका, तुम्हाला यावं लागतं लग्नाला. राजाने सांगितलं, तानाजी मला लग्नाला येता येणार नाही, तुला काय लागेल ते घेऊन जा, पण मला लग्नाला येता येणार नाही. तानाजी मालुसरे विचारतायत, का राज काय येता येणार नाही? अरे माझ्याकडे एका फार मोठ्या लग्नाची जबाबदारी आहे, माझ्याकडं कोंढाण्याचं लग्न लावण्याची काय आहे जबाबदारी आहे, तो कोंढाणा घ्यायचा आहे, आई साहेबांचं सांगणं आहे आम्हाला तसं, मला नाही येता येणार, मला माफी असावी. तानाजी मालुसरेने आपल्या हातातील ती पत्रिका फेकून द्यावी आणि छत्रपती शिवाजी राजांना सांगावं, महाराज जनतेचा राजा जर हातामध्ये तलवार घेऊन लढण्यासाठी जात असेल तर हा तानाजी मालुसरे सुद्धा आपल्या पोराच्या लग्नामध्ये वरबाप म्हणून मिरणार नाही. ह्याला म्हणतात निष्ठा. आणि त्याच्यापेक्षा आमच्या मनोज दादांची काय कमी निष्ठा आहे? तेवढ्याच ताकदीची, तेवढ्याच तोलामोलाची निष्ठा या समाजाप्रती आहे, लक्षात ठेवा. तेच वाक्य महाराज, काही वेगळं नाही बरं का, तुम्हाला सर्वांना पाठ येते. भर सभेमध्ये ज्यावेळेला आपल्या आंतरवाली सराटीमध्ये सभा झाली, वाघासारखी डरकाळी आमच्या दादांनी मारली. सांगितलं, अरे आपल्या सौभाग्यवतीला, आपल्या पत्नीला सांगितलं, माझी काळजी करू नको, आलो तर तुझा आणि गेलो तर या समाजाचा. काय कमी वाक्य आहे? तेवढ्याच तोलामोलाचं, तेवढ्याच ताकदीचं वाक्य आहे. आणि नुसतं बोलणं नाही, तसं कार्य सुद्धा आहे, तसं करणं सुद्धा आहे दादा.
पण समाजामध्ये एखादा माणूस चांगलं काम करत असेल ते लोकाला देखत नाही महाराज, पाहत नाही. एखादा माणूस चांगला काम करायला लागला की लोक त्याची निंदा, नालास्ती, त्याचं रेकॉर्ड कसं खराब करता येईल, त्याचं सिव्हिल कसं खराब करता येईल याचा प्रयत्न करतात. पण चांगलं काम करणाऱ्या माणसाने कधीच थांबायचं नसतं, आपलं काम चालू ठेवायचं असतं. एखादा हत्ती चालला की कुत्री त्याला भोकत असतात, पण हत्तीने त्याच्याकडे पाहायचंच नसतं, पाहायचं नसतं. ते भुंकून भुंकून शेवटी त्याचं तोंड दुखत असतं. म्हणून सांगण्याचं तात्पर्य, चांगलं काम करणाऱ्याला आजपर्यंत समाजामध्ये त्रास झालेला आहे आणि दादांना सुद्धा काही माणसं त्रास देण्याचं काम करतायत. त्रास देण्याचं आजपर्यंत जगाचा इतिहास आहे गड्या, जो चांगल्या मार्गाने चालला आहे त्याला त्या मार्गाने जाऊ देत नाहीत लोक, सन्मार्गाने जाऊ देत नाहीत, चालू देत नाहीत, काटे टाकण्याचं काम करतात, त्रास देण्याचं काम करतात. आणि आजपर्यंत तुम्हाला सर्वांना माहित आहे. आणि ते त्रास देणारे माणसं फार दूरचे असतात असं नाही महाराज. ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली, स्वराज्य स्थापन करायचं होतं, पण त्याच्यामधीलच छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध करणारे परकीय नव्हते, स्वकीय होते. त्याच्यामध्ये जावडीचे मोरे होते, फलटणचे निंबाळकर होते, जवळचेच होते. धर्मवीर संभाजी राजांना औरंगजेबाकडे कैद करण्यासाठी दुसरे कोणी नव्हते कैद करून देणारे, त्यांचे जवळचेच होते, मेहुणेच होते त्यांचे. म्हणून चांगलं काम जर एखादा करत असेल ना दादानो, त्याला मागं खेचण्याचं काम माणसं करत असतात, पण चांगलं काम करणाऱ्या माणसाने कधी थांबायचं नसतं. विठ्ठल विठ्ठल. त्याचं कारण एक आहे, अरे जो मेहनत करता है, जो मेहनत करता है उसे गलती होती है, और निकम्मों की जिंदगी दूसरों की गलती खोजने में बिक जाती है. विठ्ठल विठ्ठल. आता.